नमस्कार, मी ओमप्रिया कौस्तुभ पंडित स्वागत करते आपलं KP products कंपनीमध्ये. आपली कंपनी जवळपास 30 ते 40 प्रकारचे फूड प्रोसेसिंग मशिनरीज मॅन्युफॅक्चरिंग करते. चला तर सुरू करूयात आजचा व्हिडिओ. आज आपल्या कंपनीमध्ये लातूरून सीमा सोनटक्के हे 14 इंच फुल्ली ऑटोमॅटिक मशीनसाठी आल्या आहेत. आज त्यांचं ट्रेनिंग आणि डेमो होईल. Seema Tai या जवळपास दिवाळीपासून आपल्या कॉन्टॅक्टमध्ये होत्या. दिवाळीला आमच्या स्टाफशी त्यांचा संपर्क झाला. संपर्क झाल्यानंतर त्यांना मशीनची सगळी माहिती दिली गेली. त्यांनी व्हिडिओ कॉलवरती आपल्या मशीनही बघितल्या. व्हिडिओ कॉलवरती आपण त्यांना डेमोही दाखवलं. त्यांना मशीन आवडली, पण त्यांचं एवढं बजेट नव्हतं. मग आपण त्यांना लोन फाईलसाठी मदत केली. आपण लोन फाईलसाठी त्यांना कोटेशन दिलं. कोटेशन देऊन आपण DRPशी त्यांचा संपर्क करून दिला आणि आज त्यांची लोन फाईल मंजूर झाली. 2 दिवसापूर्वी त्यांची लोन फाईल मंजूर झाली. मंजूर झाल्यानंतर आज ते मशीन घेण्यासाठी आले आहेत. आज त्यांचं ट्रेनिंग आणि डेमो होईल, मग आपण त्यांची मशीन डिस्पॅच करू. चला मग आपण बघूयात त्यांची ट्रेनिंग कशी होते. ट्रेनिंगमध्ये त्यांना आपण मशीनची माहिती दिली. मशीनची माहिती दिल्यानंतर केपीने आपल्यासाठी खास एक केपी मसाला काढलेला आहे. तो खास आपल्या क्लायंटसाठी बनवला गेला आहे. यातले आपण जिरे मिरे प्रमाणात बारीक मोठे ठेवले आहेत, जेणेकरून ते रोलरमध्ये अडकणारही नाहीत आणि पापडावरती तो मसाला दिसूनही येईल. हा मसाला तुम्हाला परत मिक्सरमधून वाटायची किंवा बारीक करायची गरज नाही. तुम्ही डायरेक्टली हा मसाला पाण्यामध्ये मिक्स करून ते पाणी तुम्ही पिठामध्ये मिक्स करू शकता. त्याचीच माहिती आता आपण क्लायंटला देतोय. आपण त्यांना मसाल्याची माहिती दिली, आपण त्यांना मशीनची माहिती दिली, आपण त्यांना डेमो दिला. डेमो दिल्यानंतर आता ते स्वतः पापड काढून बघतायत. त्यांची ट्रेनिंग सुरू होती. उडदाच्या पापडाची ट्रेनिंग आपण त्यांना दिली. त्यांनी जवळपास 3 ते 4 किलोचे पापड स्वतः काढून बघितले. त्यानंतर आपण त्यांना तांदळाच्या पापडाचीही ट्रेनिंग देतोय.
तांदळाच्या पापडाची आपण त्यांना ट्रेनिंग दिली. तांदळाची खिसी कशी काढायची, तांदळाचं पीठ किती प्रमाणात शिजवून घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी किती टाकायचं, याची आपण ट्रेनिंग दिली. आता ते तांदळाचा पापडही काढून बघतायत. आज त्यांची तांदळाच्या पापडाची आणि उडदाच्या पापडाची ट्रेनिंग कंप्लीट झाली. मशीन डिस्पॅचसाठी आपण त्यांना एक स्वतंत्र गाडी करून देतोय. हीच ती गाडी. ह्यामध्ये आता त्यांची मशीन उद्यापर्यंत आपण डिस्पॅच करून देऊयात. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. KP products, आपला बिझनेस, आपली प्रगती.